आप देख रहे हैं Public Shahi News, मैं हूं जावेद नजीर। इस वक्त हम भाजपा कार्यालय पे खड़े हैं। भाजपा नेता अतुल सावड़े, इनके गाड़ी को घेरावा किया गया। महिलाओं ने जिस तरह से घेरावा किया, क्या वजह थी जो घेरावा गाड़ी को किया गया, क्या क्या मामला था? और जब मामला सामने आया है, क्या टिकट को लेकर महिलाओं ने अतुल सावड़े के गाड़ी को घेरावा किया है? ऐसी अपडेट देखने के लिए हमारे साथ जुड़े रहे Public Shahi News Aurangabad.
तू हरामी आहे, तू हरामी आहे, तुला शाप भेटायला आता. अरे तुला शाप भेटायला.
नाही तर त्यांच्या नवऱ्याने आणि त्यांच्या पोराने साड्या घालून तिथे जायचं असतो.
नाही, प्रचारच करा ना म्हणा.
अहो, आई घरात असते, बायको घरात असते, हे नवरे तिथे महानगरपालिकेत काम करतात.
सगळे त्यांचे नवरेच कामं करतात महानगरपालिकेचे.
सक्षम महिला नाही तर कशाला साड्या नेसून जायचं माणसांनी? नाही तर आम्ही साड्या नेसू.
प्रचारच साड्या घालून करा. नाही, प्रचारच साड्या घालून करा.
त्यांची बायको नाही नाही गेली तर आम्ही साड्या नेसू त्या माणसाला, बस.
हा, काय झालं भेटी दरम्यान आज?
आता आम्ही सर्व महिलांनी एकत्र सोबत आम्ही काम केलेलं आहे आणि त्या म्हणजे माझ्या मैत्रिणीसारख्या आहेत, बहिणीसारख्या आहेत. त्यामुळे त्यांचं दुःख जाणून घेण्यासाठी मी आज येथे त्यांना भेटण्यासाठी आलेले आहे.
काही तोडगा निघाला का?
त्यांना
मनधरणी मनधरणी झाली का नाही?
होईल, नक्कीच लवकरच होईल. आता आमची चर्चा झाली, त्यांचं म्हणणं होतं की वरती वरिष्ठांना त्यांच्या व्यथा सांगा आणि मी त्यांच्या व्यथा वरती सांगणार आहे. निश्चितच त्यांना न्याय मिळेल याचं मी त्यांना खात्रीपूर्वक सांगितलं.
पण त्याची मनधरणी करणं म्हणजे एक मोठं आव्हानच आहे, ऐकायला तयार नाही येत.
ऐकतील मनधरणी केल्यानंतर.
ओके.
ऐकतील याचा मला विश्वास आहे.
ओके.
त्याला थोडासा वेळ गेल्यानंतर त्या निश्चितचपणाने ऐकतील, कारण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आपल्या प- पक्षाची शिस्त त्या पाळत आहे आणि पक्षाच्या शिस्तीनुसार त्या इथे त्यांचं म- मत मांडण्यासाठी त्या इथे उपोषणाला बसलेल्या आहेत.
त्यांनी जे काही घराणं तुमच्याकडे मांडलंय, तुम्ही बावनकुळे साहेबांना बोलणार आहेत, पक्षश्रेष्ठींना निरोप देणार आहेत.
हो, असं मी त्यांना आश्वासन दिलंय माझ्या म- मै- भगिनींना, माझ्या मैत्रिणींना, आणि त्यांचं जे म्हणणं आहे तर ते मी वरती वरिष्ठांना निश्चितचपणाने कळवणार.
ठीक आहे, thank you.